मी राहुल रमेश गुरव, खरसुंडी. काल माझ्या पत्नीचा अंजली राहुल गुरव यांचा खरसुंडी पंचायत समिती गणाकरता अर्ज भरलेला आहे, परंतु आमचे पक्षश्रेष्ठी आमदार गोपीचंद पडळकर व बापूसाहेब अमरसिंह देशमुख यांच्या आमच्या सर्वांच्या बैठकीतून आम्ही खरसुंडीतून लता अर्जुन पुजारी यांचा पण आज अर्ज भरलेला आहे. तर लता अर्जुन पुजारी यांचा अर्ज आम्ही फायनल करतोय आणि अंजली पुजारी यांचा अंजली राहुल गुरव यांचा अर्ज आम्ही उद्या छाननी झाल्यानंतर परत काढून घेणार आहे. थोड्याच वेळात ए बी फॉर्म मिळेल. आणि आता जे खरसुंडीसाठी भारतीय जनता पार्टीने जे काम केलेलं आहे आमदार पडळकर साहेबांच्या माध्यमातून, तीर्थक्षेत्र बहुवर्ग दर्जा असेल किंवा इतर जी काय कामं केलेत जे ग्रामीण रुग्णालयाचं, त्याच्यासाठी बघून खरसुंडी व खरसुंडी परिसरात पंचक्रोशीतील जनता ही भाजप या कमळ चिन्हासाठी स्वीकारून भारतीय जनता पार्टीला स्वीकारेल. आणि वर जिल्हा परिषदेसाठी चंद्रकांत श्रीरंग पाटील यांची उमेदवारी फायनल झालेली आहे आणि खाली पंचायत समितीसाठी लता अर्जुन पुजारी यांची उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सर्व जिल्हा कमिटीच्या वतीने फायनल झालेली आहे. आणि सर्व मतदारांचे आम्ही आभार मानतो आणि मतदारांना आवाहन करतो की आपण भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवारांना आटपाडी तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील आपण भरघोस मताने निवडून द्यावी ही विनंती.